नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, gramsevak bharti 2023 विद्यार्थी मित्रांनो जाहिरात आलेली आहे. अर्ज भरण्यासाठी सुरुवात विद्यार्थी मित्रांनो 5 ऑगस्ट 2023 ते 25 ऑगस्ट 2023 या दरम्यान तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरण्याची फी विद्यार्थी मित्रांनो ओपनला 1000 रुपये आहे आणि जी मागासवर्गीय आहेत त्यांच्यासाठी 900 रुपये फी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पात्रता याच्यासाठी 12वी पास आहे, 12वीला 60% असले पाहिजेत किंवा 60% नसतील तर पदवी असली पाहिजे, तरच ग्रामसेवकचा फॉर्म भरता येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, फी खूप आहे, कारण का IBPS नावाची जी कंपनी आहे नामांकित, ती कंपनी एक्झाम घेणार आहे, पारदर्शकपणा आहे, त्यामुळे फी ही खूप आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो पुढे बघा, जिल्हानिहाय जी काही पदं आलेले आहेत, ओके, GR आता प्रसिद्ध व्हायला आले आहेत. प्रत्येक जिल्ह्यांचे जे काही GR आहेत तर त्याच्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यांना किती जागा आहेत बघा. रत्नागिरीला 185 सगळ्यात जास्त रत्नागिरीला जागा आहेत ग्रामसेवकच्या, जळगावला 74 जागा आहेत, अमरावती 67, सिंधुदुर्ग 45 जागा ग्रामसेवकच्या आहेत, अहमदनगरला 52 जागा आहेत आणि नाशिकला 50 जागा आहेत. 6 जिल्ह्यांचे GR आलेले आहेत आणि बाकीच्या जिल्ह्यांचे GR विद्यार्थी मित्रांनो हळूहळू आता पडणार आहेत. ओके, त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो ग्रामसेवक व्हायचं असेल खूप चांगली संधी आहे. 75,000 पदाची जिल्हा परिषदची भरती आहे, महाराष्ट्र शासनानं घोषणा केलेली आहे, त्यामुळे त्या पद्धतीनं ही भरती आता होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना ग्रामसेवकची लेखी काढायची असेल तर विद्यार्थी मित्रांनो एकच पेपर असणार आहे 200 मार्काचा. ओके, आणि लेखीचा कमी वेळेत जास्त अभ्यास करायचा असेल, याच वर्षी भरती व्हायचं असेल तर त्या विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी मित्रांनो लेखीसाठी फेमस असणारा क्लास कोल्हापूरमध्ये आहे. लेखीची 100% हमी देणारा क्लास आहे. येथे तुम्हाला लेखीचे परिपूर्ण मार्गदर्शन दिलं जाईल. अत्यंत कमी फीमध्ये 100% रिझल्ट देणारी संस्था आहे. खालील दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला माहिती घ्यायची आहे आणि जे काही तुमचं स्वप्न आहे ग्रामसेवक बनण्याचं ते साकार करायचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो जास्त आणि जर तुम्हाला याचा डिटेल माहितीचा व्हिडिओ जर पाहिजे असेल, ग्रामसेवकला अभ्यासक्रम काय असतो, ग्रामसेवकला वय किती असतं, याचा व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या व्हिडिओची लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही व्हिडिओ पाहून घ्या. आणि ज्या विद्यार्थ्यांना अधिक माहिती पाहिजे असेल तर व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपची सुद्धा लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, त्या लिंकवरून तुम्ही ग्रुपसुद्धा जॉईन करा विद्यार्थी मित्रांनो. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो जे काही ऑफलाईन क्लास आहे, ऑफलाईन क्लासचा हा नंबर आहे विद्यार्थी मित्रांनो. ज्या विद्यार्थ्यांना क्लास जॉईन करायचा असेल त्या विद्यार्थ्यांनी काय करा, ह्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून क्लास जॉईन करू शकतो. ऑफलाईन, ऑनलाईन विद्यार्थी मित्रांनो ऑनलाईनसुद्धा क्लासची सुविधा आहे. ज्यांना ऑनलाईन लावायचं असेल तर ऑनलाईनसुद्धा तुम्ही ह्याच्यावरती कॉन्टॅक्ट करून क्लास जॉईन करू शकता आणि तुमचं जे स्वप्न आहे ग्रामसेवक बनण्याचं ते साकार करू शकता. चांगली संधी आहे विद्यार्थी मित्रांनो, गोल्डन चान्स आहे, संधी सोडू नका. ओके, सगळा सिलेबस विद्यार्थी मित्रांनो 100% लेखीचा अभ्यास तुम्हाला परिपूर्ण करून दिला जाईल. ओके, तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण जे काही ग्रामसेवकचा नवीन व्हिडिओ आणणार आहेत त्याच्यावरती तुम्हाला समजून जाईल की कोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा आहे, त्याचा व्हिडिओ आपण घेऊन येणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना लिंक आहे व्हिडिओची ती शेअर करा. ओके, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.